त्यानं दोन वेळेस त्या गावातल्या पोलीस पाटलाकडे हजेरी दिली पाहिजे. आणि तीही हजेरी कधी द्यायची मुलींनो, ऐकलं तर आश्चर्य वाटेल. एकदा रात्री बारा वाजता जाऊन हजेरी द्यायची की मी इथंच आहे, कुठं गेलेलो नाही. आणि पहाटे तीन वाजता एकदा हजेरी द्यायची की मी इथंच आहे, कुठं गेलेलो नाही. म्हणजे त्या माणसानं झोप घ्यावी की नाही मला सांगा. म्हणजे एवढा अविश्वास या कायद्यामध्ये होता. तुम्हाला माहित असेल की ज्या ठिकाणी तो राहत होता त्याच्यावर कडक निगराणी ठेवली जायची की हा उठतोय कुठं, बसतोय कुठं, कुणाला बोलतोय, काय करतोय. एवढा अमानुष पद्धतीचा हा कायदा होता. आणि त्याचबरोबर येताना तो त्या गावामध्ये त्याच्याबरोबर प्राणी किती आहेत, त्याच्याबरोबर गोधडं किती आहेत, त्याच्याबरोबर बकेटं किती आहेत, सगळ्या वस्तूची मोजदाद केली जायची येताना एकदा, आणि जाताना एकदा सगळ्या वस्तूंची मोजदाद करायची. आणि जाताना जनावराचा जसा दाखला असतो तसा दाखला त्यानं घ्यायचा, नंतरच दुसऱ्या तांड्याला जायचं. ही काही माणसानं माणसाला दिलेली वागणूक आहे का मुलांना? अरे एवढा अमानुषतेचं वागणूक या भटक्यांना दिलेला हा कायदा आहे. आणि तो कायदा कधीपर्यंत चाललाय? न्यायालयानं, खरं तर मी आता पुढे बोलेन ना, माझ्या व्हिडिओमध्ये बोलेन, हा कायदा संपलेला नाहीये पवार सर. बावनला सुद्धा कायदा संपला असं पण म्हणतो, पण बावनलाही कायदा संपलेला नाहीये. त्याच्यानंतर देखील जशी आमच्या राष्ट्रभाषा हिंदी बद्दल खुट्टी मारून ठेवली आहे, तुम्हाला माहिती आहे जे हिंदीचे प्राध्यापक आमचे मरकटवाड सर हिंदीचे मुख्याध्यापक आहेत. हिंदी ही राष्ट्रभाषा म्हणून संविधानात सांगितली एकीकडं, आणि दुसरीकडे सांगितलंय की हिंदीच्या पॅरलल इंग्रजी दहा वर्ष राहील. आणि आता तर तुम्ही बघताय की राज्यामध्ये हिंदी सक्ती करू नका म्हणून काय काय घडलं. एका देशाची राज्यभाषा म्हणून जेव्हा आपण जाहीर करतो तेव्हा तिला पूर्ण अधिकारही द्यायचे नाहीयेत आणि म्हणायचं की ती खऱ्या अर्थानं या देशाची राष्ट्रभाषा आहे. तसंच या कायद्याच्या बाबतीमध्ये सब कायदा गुन्हेगारीचा ठेवण्यात आला होता. त्याच्या विरोधामध्ये राजाराम राठोड असतील, मोतीराज राठोड असतील, किशनरावजी राठोड असतील, गुलाकार लालसिंग राजपूतजी असतील. तुम्हाला सांगतो आता यांची नावं मी इथं आणलेली आहेत. पंचवीस ते तीस लोकांनी एकोणीसशे
सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण नांदेड व विमुक्त जाती सेवा समिती वसंतनगर को तालुका मुखेड यांच्या संयुक्त विद्यमाने एकतीस ऑगस्ट भटके विमुक्त दिवस. अध्यक्ष माननीय आमदार डॉक्टर तुषार गोविंदराव राठोड, मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघ. उद्घाटक माननीय सचिन खुने, सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण नांदेड. विशेष अतिथी माननीय उमेश मोरे, इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब. प्रमुख उपस्थिती माननीय प्रो प्रोफेसर डॉक्टर रामकृष्ण बदने, हिंदी विभाग प्रमुख वसंतनगर. माननीय प्राध्यापक डॉक्टर देवदास पवार, रसायनशास्त्र विभाग वसंतनगर. गोविंद चव्हाण, सेवानिवृत्त राज्य पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक विनीत भगवान मरकटवाड प्राचार्य वसंतनगर, गोविंद पवार मुख्याध्यापक वसंतनगर, सोपानराव वाघमारे प्राचार्य विद्यानिकेतन कमळेवाडी, संदीप गेटकेवार मुख्याध्यापक कमळेवाडी, संदीप परकंठे मुख्याध्यापक कमळेवाडी, तसेच दत्ता टोकलवाड नांदेड शहर प्रतिनिधी T V one twenty five M S news channel यावेळी हे सर्व उपस्थित होते.